तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत पिक्सल लॅब ऍप मध्ये. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, या इथं उजव्या बाजूला 3 डॉट दिसत आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर इमेज साईज वर जायचं आपल्याला. इमेज साईज वर गेल्यानंतर या इथे क्लिक करायचंय. या इथे क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला इथे एक YouTube channel banner दिसतं आणि YouTube thumbnail दिसतं. तर आपल्याला YouTube channel बॅनरवर क्लिक करायचंय आणि इथं ओके वर क्लिक करायचंय. तर मित्रांनो, आपल्याला बॅकग्राऊंड ऍड करण्यासाठी या इथं वर 3 डॉट वर जायचंय. 3 डॉट वर गेल्यानंतर बघा एकदम वर सुरुवातीलाच इथं आहे यूज इमेज फ्रॉम गॅलरी, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपली गॅलरी ओपन होते. तर गॅलरी मधला मी इमेज घेतो होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी हे बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, याला ऍड करतो. तर मित्रांनो, ते बॅकग्राऊंड अशा प्रकारे ऍड झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये काही एलिमेंट तयार करायचे आहेत आणि त्यानंतर आपली PNG घ्यायची. तर सुरुवातीला काय करायचं मित्रांनो, आपल्याला एक टेक्स्ट लिहायचा आहे. आता हा माझा व्हिडिओ थंबनेलवर आहे, तर मी थंबनेलवर टेक्स्ट लिहितो. तर मित्रांनो, हे थंबनेल मी टेक्स्ट घेतलेला आहे, याला कॅपिटल मध्ये करतो. कॅपिटल मध्ये केल्यानंतर ओके वर डन करतो. ते टेक्स्ट अशा प्रकारे आलेला आहे. तर मित्रांनो, मी या साईडला घेणार आहे, त्याला थोडंसं मी मोठा करतो या टेक्स्टला. या टेक्स्टला मोठं करण्यासाठी त्या रेषेला असं थोडंसं हे करायचं, डन करायचं. आता आपल्याला याचा फॉन्ट चेंज करायचा आहे, तर मी फॉन्ट मध्ये जातो. या इथे बघा हे फॉन्ट दिसत आहे, या फॉन्ट वर क्लिक करतो आणि एक फॉन्ट घेतो मी, बोल्ड फॉन्ट घेतो मित्रांनो. हे अशा प्रकारे थंबनेल आपलं टेक्स्ट लिहून झालेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आणखी स्टायलिश करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक घ्यायचं आहे शेप घ्यायचा आहे. शेपसाठी आपल्याला इकडे स्क्रोल करायचं, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा याच्या बाजूला जे दिसते ना, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे बघा इथं शेप आलेला आहे. या शेपवर जायचं आणि याला थोडंसं बोटाने असं करायचं, बोटाने असं करायचं, बोटाने असं करायचं आणि याचा कलर कसा देतो मी हे तुम्ही काळजीपूर्वक बघा. तर मित्रांनो, कलर मध्ये आपल्याला ग्रेडियंट वर जायचंय, यावर क्लिक करायचंय आणि मी हे कलर चॉईस करतोय ब्लॅक अँड व्हाईट. आणि बघा आता मी त्याचा कलर कसा दिसतो. तर मित्रांनो इथं प्लसचे आयकॉन दिसतं आणि यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला या साईडला कोणता कलर घ्यायचा त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर सॉरी एक कोणता कलर घ्यायचा त्यावर क्लिक करायचं आणि या इथे क्लिक करायचं. आता आपल्याला कोणत्या कलर मध्ये घ्यायचं आहे ते शेप, आता मी रेड मध्ये घेत आहे. याला ओके करायचं. आता या साईडला जे ब्लॅक दिसतंय यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या इथे जायचं. आता जे ब्लॅक आहे ना तो त्याला आपल्याला रिमूव्ह करायचा आहे, म्हणजे पाठीमागे कोणताच कलर नसला पाहिजे. एक साईड कलर असला पाहिजे आणि एक साईड कलर नसला पाहिजे. आपल्याला शॅडो तयार करायची. हे शॅडो इफेक्ट झालेला आहे, तर याला थोडंसं आणखी इकडे घ्यायचं म्हणजे आपला परफेक्ट शॅडो होईल. आणि याला ओकेवर क्लिक करायचं. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता आपल्या टेक्स्टला बरोबर करण्यासाठी हे असं करायचं आणि याला ओके करायचं. आयकॉन जे दिसतंय ना यावर क्लिक करायचं आणि याला हे बघायचं बॅक साईडला घालायचं. तर बॅक साईडला घालायचं. तर मित्रांनो तो कलर आपल्याला जास्त उठून दिसत नाही, तर त्या कलरला आपल्याला डार्क करावं लागणार. याला थोडंसं बॅक घ्यायचं आणि परत याला क्लिक करायचं. तर अगोदर मित्रांनो काय करायचं, हे जे मी टेक्स्ट लिहिलंय का त्याला लॉक करतो, म्हणजे तो टेक्स्ट हलणार नाही. तर मित्रांनो परत आपल्याला काय करायचंय, यावरच जायचंय, इथे जायचंय. इथे गेल्यानंतर त्याच्या कलर मध्ये परत जायचं आपल्याला. कलर मध्ये गेल्यानंतर थोडासा आपल्याला हा कलर जो आहे ना डार्क करायचा, डार्क. तर मित्रांनो डार्क कलर झालेला आहे हा. राईट वर क्लिक करायचं, अशा प्रकारे तो कलर होईल. तर मित्रांनो आपल्याला अजूनही थोडंसं परफेक्ट करण्यासाठी आपण काय करायचं, ते झूमचं जे दिसतंय आयकॉन त्यावर क्लिक करायचं, याला झूम करायचं, झूम करायचं आणि प्लस परत या इथेच क्लिक करायचं. आता जे हे आपली शेप आहे याला बोटाने असं बारीक करायचं. बघा मित्रांनो बरोबर टेक्स्ट सारखाच आपण ते शॅडो झालेला आहे. परत यावर यायचं आणि याला असं करायचं, छोटं करायचं, परत हे लॉक करून टाकायचं. अशा प्रकारे आपलं हे टेक्स्ट दिसेल. तर आता आपल्याला वरच्या टेक्स्टला कलर द्यायचा आहे. तर इथे जे लॉक आपण केले ना ते लॉक काढायचं आणि खालचं आपण जे शॅडो इफेक्ट घेतलाय त्याला लॉक करायचं. लॉक केल्यानंतर मित्रांनो परत त्याला क्लिक करायचं. ते अशा प्रकारे दिसेल. आपल्याला आता टेक्स्टला कलर द्यायचा. टेक्स्टला कलर देण्यासाठी आपल्याला परत एवर जायचंय. एवर गेल्यानंतर या इथे बघा कलर आलेले आहेत. ते आपण आता ग्रेडियंट वर जाऊन कलर देऊ एखादा छानपैकी.
मी हा कलर देतो, जिथं व्हाईट आहे तिथं हा कलर देतो आणि जिथं ब्लॅक आहे त्या तिथे क्लिक करतो, इथं क्लिक करतो आणि मी हा कलर देतो याला. आणि हे अशा बोटाने सरकवायच्या पट्ट्या, अशा प्रकारचा तो कलर दिसेल मित्रांनो. हे बघा, जे आयकॉन दिसतात ना, हे जे बॉक्स दिसतात सहा, याला आपण जिथे तुम्ही क्लिक करसाल तशा प्रकारे तो फिरतो कलर. तर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, हा कलर एक खाली घ्यायचा एक वर घ्यायचा आहे, अशा प्रकारे आपल्याला तो कलर घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, तो टेक्स्ट अशा प्रकारे दिसतो. मित्रांनो खाली एक आपल्याला टेक्स्ट घ्यायचा आहे, तर परत टेक्स्टवर क्लिक करायचं. इथं बघा कॉपी म्हणून येतं, या कॉपीवर क्लिक करायचं. आता या टेक्स्टला मी परत एडिट करणार आहे, तर या इथं पेन्सिलच्या आयकॉनवर जातो आणि इथं मी टाकतो ट्युटोरियल, इथं मी टाकतो फुल ट्युटोरियल. परत मी याला पूर्ण कॅपिटल मध्ये करतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तो टेक्स्ट झालेला आहे. हा टेक्स्ट अशा प्रकारे झालेला आहे मित्रांनो. याचे आपल्याला फॉन्ट चेंज करायचा आहे. फॉन्ट चेंज करण्यासाठी परत मी फॉन्टवर जातो. आता इथे एक मी फॉन्ट चेंज करतो, हा फॉन्ट घेतोय मी, ओकेवर क्लिक करतो. हे बघा अशा प्रकारे टेक्स्ट आलेला आहे. तर मित्रांनो आता आपल्याला याचा कलर चेंज करायचा आहे, तर कलरवर लगेच कलरवर जायचं. हे बघा कलरवर आपण आलो. याचा कलर आपण काही पण ठेवू शकतो. मी याला नॉर्मल कलर ठेवतो. ग्रेडियंटवर बी जाऊन आपण एखादा सिंपल कलर ठेवू शकतो. बघा मित्रांनो, त्याचा कलर अशा प्रकारे आलेला आहे. तर मित्रांनो लगेच या टेक्स्टला काय करायचं आपल्याला, या टेक्स्टच्या खाली जे आपण अगोदर जे शॅडो दिला होता तसा एक शॅडो देऊ. तर या इथे जायचं, हा टेक्स्टला आपण लॉक करायचं, या दोन्ही टेक्स्टला लॉक करायचं आणि या शॅडोला ऑन करायचं. बॅक यायचं, याला वापस बघायचं, हे शॅडो इफेक्ट दिसते, यावर जायचं, लगेच इथं जायचं. या इथे बघा आपल्याला कॉपी म्हणून आलेला आहे, या कॉपीवर क्लिक करायचं. आता या शॅडोची साईज थोडीशी कमी करायची.
शॅडोची साईज या टेक्स्ट नुसार करायची मित्रांनो आणि याला कलर थोडासा वेगळा द्यायचा. कलर वेगळा देण्यासाठी आपल्याला परत जायचं या इथं कलरवर. कलरवर गेल्यानंतर आपण याला हवा तसा कलर देऊ शकतो. तसा ब्लॅक दिसतंय त्या तिथला आपल्याला कलर रिमूव्ह करायचा आहे. इकडे घ्यायचं आणि या इकडे दोन्ही रेषा घेऊन टाकायच्या. एक रेषमधली जी रेष दिसते ना याला इकडे घ्यायचं. तो अशा प्रकारचा झालेला आहे, याला इकडे सरकवायचं. ही जी पट्टी दिसते ना त्याला इकडे सरकवायचं, तर आपला एक करेक्ट शॅडो इफेक्ट तयार होईल. ते अशा प्रकारे झालेलं आहे. त्याला थोडंसं छोटं करायचं, या इथे क्लिक करायचं मित्रांनो आणि याला बॅक साईडला टाकून द्यायचं. जर मित्रांनो अजूनही तुम्हाला वाटत असेल की तो कलर मी अजूनही तो शॅडो मी आणखीन भारी बनवू शकतो, ते इथे झूम होतं आपलं, यावर क्लिक करायचं. या इथे झूम होतं, यावर क्लिक करायचं, याला झूम करायचं आणि हा लगेच इथे लॉक करायचं. आणि हे जे दिसतंय आपल्याला यावर असं बोटाने आपलं टेक्स्ट सारखं करायचं. परत यावर हे करायचं, परत याला यायचं लॉक करून टाकायचं, सर्व लॉक करून टाकायचं. जसं आपण एलिमेंट तयार केले ते लॉक करून टाकायचे. बघा मित्रांनो अशा प्रकारे दिसतं ते. तर मित्रांनो आणखीन आपल्याला एक काय करायचंय, आणखीन एक टेक्स्ट घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, हा जो टेक्स्ट दिसतंय हे लॉक काढायचं, त्या टेक्स्टचं लॉक काढायचं, परत यावर क्लिक करायचं. या इथे बघा कॉपी म्हणून येतं टेक्स्ट, यावर जायचं, कॉपी करायचं, या टेक्स्टला इथे घ्यायचं. इथे घेतल्यानंतर एडिटवर जायचं, इथे लिहिणार मी हा टेक्स्ट घेतलेला आहे मित्रांनो मी, ते पण मोबाईलवर. तर मित्रांनो मी याचं काय करतो, थोडासा फॉन्ट चेंज करतो म्हणजे भारी दिसेल. मित्रांनो मी या टेक्स्टचा फॉन्ट चेंज करतो, भारी दिसेल. येथे ए वर जातो, जे फॉन्टचं दिसतंय ना ऑप्शन त्यावर जातो, इथं माय फॉन्ट वर जातो आणि हा फॉन्ट घेतो. हा फॉन्ट घेतो मी मित्रांनो, यावर क्लिक करतो. बघा अशा प्रकारे तो टेक्स्ट दिसेल आणि याचा मी कलर पण चेंज करतो लगेच, याला नॉर्मल कलर देतो, राईट करतो. अशा प्रकारे तो टेक्स्ट दिसेल मित्रांनो, अशा प्रकारे तो टेक्स्ट दिसेल मित्रांनो. परत जातो मी इथं एलिमेंट सगळे लॉक करतो आणि एक जे शॅडो इफेक्ट दिसते त्याला मी अनलॉक करतो. तर त्याला अनलॉक केल्यानंतर रिटर्न मी हे करतो. आता जे आपण शॅडो इफेक्ट अनलॉक केलेला आहे त्यासाठी यावर जातो आणि परत याला कॉपी करतो, या इथे घेतो आणि याचा कलर पण चेंज करून टाकतो लगेच. अशा प्रकारचा तो होईल मित्रांनो शॅडो. राईटवर क्लिक करतो, याला थोडंसं छोटं करतो आणि या इथे क्लिक करून त्याला सेंड टू बॅक करून टाकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी टेक्स्ट टाकलेले आहेत आणि थंबनेलवर जास्त टेक्स्ट नसलेही पाहिजेत. आणि मित्रांनो या इथे आपण घेणार आहोत आपली PNG. त्या अगोदर आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक शॅडो इफेक्ट तयार करायचा आहे. तर मी या इथे शॅडो इफेक्ट वर जातो. शॅडो इफेक्ट वर गेल्यानंतर हे बघा वरची जे रेज दिसते ही गोल सर्कल होत असते. या गोल सर्कल वर क्लिक केल्यानंतर ग्रेडियंट वर जातो आणि या इथे मी एक न्यू कलर घेतो. या इथे क्लिक करतो. या इथे क्लिक केल्यानंतर हे बघा जे 6 बॉक्स दिसतात ते या बॉक्सवर क्लिक करायचंय. या बॉक्सवर म्हणजे मधी ब्लॅक होणार आणि बाजूने व्हाईट होणार. जे व्हाईट दिसतंय त्यावर क्लिक करणार. त्यावर क्लिक केल्यानंतर ते मधलं जे दिसतंय यावर क्लिक करणार. यावर क्लिक केल्यानंतर या इथे जाणार. या इथे जाऊन तो कलर मी पूर्ण रिमूव्ह करणार. रिमूव्ह केल्यानंतर परत बॅक येणार.
बॅक आल्यानंतर मित्रांनो हे बघा, हे जे आयकॉन दिसते ना हे, यावर क्लिक करायचं. तर मित्रांनो या इथे हे जे आयकॉन दिसते ना हे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर हे जे कलर दिसते या इथे जायचं आणि आपल्याला जे PNG च्या पाठीमागे कलर ठेवायचा आहे त्यावर क्लिक करायचं. आता मी थोडासा असा डार्क ठेवतोय, हे ठेवतोय मी. तर हे ठेवल्यानंतर बघा अशा प्रकारचं होईल. आणि हे ब्लॅक जे दिसतंय यावर जायचं, इथे जायचं आणि याला पिवळा करायचा. बघा मित्रांनो तो अशा प्रकारचा इफेक्ट तयार होईल. याला थोडंसं असं करायचं, हा थोडा असा करायचा. हा बघा मित्रांनो अशा प्रकारचा तो इफेक्ट तयार होईल, पण मला तो आणखीनही चांगला झाला नाही असं वाटत आहे. आता बऱ्यापैकी झालेला आहे मित्रांनो चांगलं. इथे डन करतो. इथे डन वर केल्यानंतर हा मी या ठिकाणी घेतो. या ठिकाणी घेतल्यानंतर त्याला सेंड टू बॅक करतो मित्रांनो आणि लॉक करून टाकतो. सर्व एलिमेंट लॉक करतो, बॅक घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे दिसेल. तर आपल्याला मित्रांनो इथे एक इमेज घ्यायची आहे आपली. तर मित्रांनो मी ही इमेज घेतलेली आहे. हिला थोडंसं क्रॉप करतो, क्रॉप करतो आणि याची साईज थोडीशी चेंज करतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपली इमेज आलेली आहे. याला थोडंसं मी आता इथे इमेज घेतल्यानंतर इथं रिसाईज वर जायचं, रिसाईज वर जायचं. रिसाईज वर गेल्यानंतर हे आहे ना याची रेष वाढवायची. तर बघा मित्रांनो ही इमेज अशी सेट झालेली आहे. तर मित्रांनो इथं खाली जी जागा उरलेली आहे तिथे तुम्ही काही पण एलिमेंट घेऊ शकता. हे मी घेतलेलं आहे. त्याला परत रिसाईज वर जातो, म्हणजे साईज थोडीशी कमी करतो, थोडीशी कमी करतो. अशा प्रकारे हे सेट होईल. तर मित्रांनो याच्यामध्ये थोडीफार अजून कमी वाटत आहे, तर मी काय करतो अजून एक शॅडो घेतो, शॅडो घेतो, याला असा करतो आणि यामध्ये आणखीन एक शॅडो इफेक्ट देतो मी.
हे अशा प्रकारचा मी शॅडो इफेक्ट दिलेला आहे. याला मी बॅकला टाकतो, याला बॅक करतो. तर मित्रांनो, हे थंबनेल अशा प्रकारे झालेलं आहे. याचे सर्व एलिमेंट लॉक करतो. हे अशा प्रकारे आपलं थंबनेल झालेलं आहे. तर मित्रांनो, हे थंबनेल आपलं सेव्ह करण्यासाठी हे जे शेअरचं आयकॉन दिसतंय यावर क्लिक करायचं. हे जे PNG दिसती त्याला PNG ठेवायचं. इथे कॉन्ट्रास्ट जे दिसतंय त्यावर जायचं. इथं अल्ट्रा दिसतंय यावर क्लिक करायचं आणि ओके करायचं. आपली थंबनेल सेव्ह होऊन जाईल.